विठ्ठल पाटील डक मित्र मंडळ नांदेड यांच्या वतीने दूध विक्रेते आणि वृत्तपत्र विक्रेत्यांना करण्यात आले रेनकोटचे वाटप. सामाजिक शैक्षणिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर राहणारे आणि सामाजिक बांधिलकी जोपासून तळागाळातील घटकांच्या मदतीला सदैव धावून जाणारे विठ्ठलराव पाटील डक यांच्या संकल्पनेतून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील दूध विक्रेते आणि वृत्तपत्र विक्रेत्यांना दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील विजयनगर भागातील श्री हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे दूध विक्रेते आणि वृत्तपत्र विक्रेत्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. सर्वसामान्यांच्या हितासाठी राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक प्राधान्य देणाऱ्या डक कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकीचा वारसा नेहमीच जोपासला आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या आठवड्यामध्ये त्यांच्या वतीने इयत्ता दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले होते. आता भर पावसातही दूध विक्री करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना पावसापासून संरक्षण मिळावे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रेनकोट वाटप करण्यात आले. याशिवाय भल्या पहाटे प्रत्येक वाचकांच्या घरी वृत्तपत्र पोहोचवणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यांनाही रेनकोटचे यावेळी वाटप करण्यात आले.
विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे नेहमीच सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. विठ्ठल पाटलांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्याचप्रमाणे दहावी बारावी जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या एक पाठीवर कौतुकाची थाप मारावी म्हणून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आत्ताच जो कार्यक्रम झाला तो समाजातील जे महत्त्वाचे घटक आहेत, शेतकरी आणि वृत्तपत्र विक्रेता, ह्या लोकांना ज्या अडचणी असतात, म्हणजे दूध वितरण वाटप करताना ऊन पाऊस वारा हे न पाहता ते आपल्यापर्यंत दूध पुरवठा करण्याचं काम करत असतात. आणि मग पावसापासून त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांच्याही आरोग्याची काळजी घेता यावी म्हणून आम्ही रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे समाजातला दुसरा जो घटक आहे वृत्तपत्र विक्रेता, तोही ऊन वारा पाऊस यांची तमा न बाळगता आपल्यापर्यंत वृत्तपत्र पोहोचण्याचं काम करत असतो. त्याही बांधवांची काळजी घेण्यासाठी आम्ही त्यांनाही रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. विठ्ठल पाटील मित्रमंडळाची स्थापना होऊन जवळपास दोन तीन महिने झालेले आहेत. मित्रमंडळातर्फे अतिशय चांगले कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यामध्ये रक्तदान असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल किंवा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, हे एक समाजाप्रती असलेलं देणं, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेले होते.
आज दिनांक अठरा मंगळवार दोन हजार चोवीस नांदेड उत्तर विठ्ठल पाटील मित्र मंडळाच्या वतीने शेतकरी बांधव, दूध विक्रेते तसेच वर्तमानपत्र वाटप करणारे सर्व जे त्यांना रेनकोट वाटपचं अ, आयोजन करण्यात आलेलं होतं आणि विठ्ठल पाटील मित्रमंडळाचं जे दोन अडीच हजार किटचं वाटप होतं ते आज अ, व्यवस्थितरित्या वाटप करण्यात आलेले आहे. तसेच सर्व शेतकरी बांधवांना किट देऊन अ, भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. विठ्ठल पाटील मित्रमंडळ आज तीन महिने झालं स्थापन झाले. नांदेड उत्तरमधून अं, विठ्ठल पाटील मित्रमंडळाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि याच्याही पुढे आम्ही ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करून ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच अ, गुणवंत विद्यार्थी जे की नीट असो, अकरावी बारावीचे असो, त्यांच्या काही पुढे अडीअडचणी असतील त्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करू.